नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेने राज्याचं राजकारण काही दिवसापासून ढवळून निघालेलं आहे. पण आपल्यासमोर प्रश्न हा आहे की उद्धव ठाकरेंचा भावाशी पुन्हा घरोबा, राज ठाकरेंची साथ शिवसेनेच्या पथ्यावर पडणार की आत्मघातकी निर्णय ठरणार, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधील ज्या चालू घडामोडी आहेत त्या आपण सातत्याने पाहत असतो, कारण राज्यशास्त्र हा संपूर्ण ज्ञानाचं कळस आहे आणि म्हणून राजकारणाचा अभ्यास हा सातत्याने करावा लागत असतो. त्याचा संबंध हा जीवनाच्या सर्व संस्थांशी येतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये ज्या घडामोडी झाल्या आणि त्या सगळ्या पाहता की महाराष्ट्राच्या राजकारणावर काही बोलण्यासारखं शिल्लक राहिलं नाही इथपर्यंत आपण बोलायला लागलो, कारण सगळीच पक्ष फुटली. महायुती, महाविकास आघाडी, सरकार मध्ये राष्ट्रवादी पवार विरुद्ध पवार, ह्या सगळ्या गोष्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे, गुवाहाटी, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवं वळण यायला लागलेलं आहे, ते म्हणजे दोन ठाकरे बंधू पुन्हा एकत्र होणार. या चर्चेने राज्याचं राजकारण काही दिवसापासून ढवळून निघालेलं आहे. मराठी माणसाला ही आशा आहे की दोन ठाकरे एकत्र आले तर किमान मुंबई तरी उद्धव ठाकरेंना आपल्याकडं ठेवता येणं शक्य आहे का काय, अन्यथा भाजप हा मोठा पक्ष आहे आणि केंद्र प्रबळ पक्ष, केंद्रातली ही जी मोठी पक्ष असतात, राष्ट्रीय पक्ष, ही प्रादेशिक पक्ष संपवण्याची नीती अवलंबत असतात आणि त्यामध्ये मग आपला मराठी अस्मिता असणारा हा पक्ष संपुष्टात येईल की का, अशी प्रतिमा, अशी चित्र सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं असते. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्यातही मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या महत्वाच्या महापालिकांच्या निवडणुकांच्या दृष्टीने संभाव्य युतीला महत्व प्राप्त झालेलं आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर काय, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये एक चिंता, एक विचार हे करतो आहे. महाविकास आघाडी राहणार का, हाही प्रश्न आहे की राज ठाकरेच महाविकास आघाडीत येणार, भाजप आणि शिवसेनेचे मराठी हिंदू या मुद्द्याभोवती फिरणारे राजकारण दोन्ही ठाकरे बंधू कॅप्चर करणार का, अशी अनेक प्रश्न सध्या मतदारांना आणि सामान्य जनतेला भेडसावत आहेत. आणि मग या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळणार आहे. यातील काही मुद्द्यांवर राजकीय तज्ज्ञांनी चर्चा केली, त्यावर मनसे संदर्भात राजकीय तज्ज्ञांमध्ये वेगवेगळे सूर आहेत. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर जर मनसे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आल्यास राज्याच्या राजकारणाचा पोत बदलेल.
असे जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे सहाय्यक प्राध्यापक हरीश वानखेडे यांनी सांगितलेलं आहे. तर मुंबई पालिकेच्या निवडणुका या स्थानिक व भावनिक प्रश्नावर लढल्या जातात, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. हिंदी भाषेची सक्ती करणाऱ्यांवरून ज्या पद्धतीने भाजपने माघार घेतली त्यावरून राजकारणात मराठी अस्मितेचा मुद्दा अजून कायम असल्याचे स्पष्ट झाल्याची आठवणही वानखेडे यांनी करून दिलेली आहे. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अजूनपर्यंत सरकारच्या विरोधात विरोधी पक्षाला एकही मोठा मुद्दा उभा करता आलेला नाही. मात्र मुंबईत मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष केव्हाही जिवंत होऊ शकतो असा दावाही यावेळी वानखेडे यांनी केलेला दिसतो. त्याच वेळी राज ठाकरे यांच्याकडे सध्या कुठलीही वोट बँक नाही. याउलट उद्धव ठाकरे यांना नव्याने मुस्लिम नवबौद्ध मतदार जोडले गेलेले आहेत. त्यामुळे मनसेला सोबत घेतल्यास इतर समाज उद्धव ठाकरेंपासून दुरावले जाण्याची शक्यता अधिक असल्याचं राजकीय तज्ज्ञ आणि OP Jindal global university विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुमित मस्कर यांना वाटते. उद्धव ठाकरेंच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीतील मोठ्या पराभवानंतर मुंबई महापालिकेची निवडणूक हा उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी कुठल्याही स्थितीत मुंबई पालिका जिंकण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. आज घडीला भाजपकडे संघटना, अजस्त्र निवडणूक यंत्रणा, राज्य आणि केंद्रात सत्ता या जमेच्या बाजू आहेत. उद्धव ठाकरे यांचे अनेक नगरसेवक शिवसेनेत गेलेले आहेत, एकनाथ शिंदे शिवसेनेत गेलेले आहेत. त्यामुळे निवडणुकीत भाजपचं पारडं ते जड आहे. यात त्यांनी राज ठाकरेंनी युतीसाठी हात पुढे केला असता त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे असेही काही तज्ज्ञांना वाटते. पण मराठी मताचं विभाजन रोखणार कसं हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं होतं, तर महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं. त्यानंतर 6 महिन्यांनी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला केवळ 20 जागा मिळाल्या. या दोन्हीही निवडणुकीत महत्वाचा फरक होता तो मनसेचा. मनसेने लोकसभेची निवडणूक लढवली नव्हती तर विधानसभेची निवडणूक लढवली होती. पण विधानसभेला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला यश मिळाले नाही, तर मनसेला एकही जागा मिळाली नाही. या पराभवाचे एक कारण म्हणजे दोघे जण वेगळे लढल्यामुळे झालेले मराठी मताचे विभाजन. यात मताच्या विभाजनामुळे मुंबईत दोन्ही पक्षाला विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव सहन करावा लागला होता. राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांच्या मते मुंबईमध्ये 35% मराठी समाज आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर जर दोन्हीही पक्ष एकत्र येत असतील तर मराठी मताचं विभाजन टळू शकते असा अंदाज त्यांनी बांधलेला आहे. परदेशी दौऱ्यावर चर्चा, दौऱ्यामध्ये जी चर्चा झाली, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युतीच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर राज ठाकरे हे सुट्ट्यासाठी परदेशी गेले. नेमके त्याचवेळी उद्धव ठाकरे देखील परदेशी रवाना झाले. मनसेच्या नेत्यांकडून युतीच्या विरोधात वक्तव्य केलं जात होते. त्यावेळी राज ठाकरेंनी याबाबत न बोलण्याचे आदेश मनसेतील पदाधिकारी नेत्यांना दिलेले होते. नेमकं काय झालं यामध्ये हे जर आपण तपासून पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल, नेमके त्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या परदेशात युतीविषयी चर्चा होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा होती. मात्र या चर्चांना अधिकृत पुष्टी मात्र मिळू शकली नाही आणि ती अधिकृत पुष्टी मिळाली तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण येईल का? महाविकास आघाडीमध्ये मुस्लिम आणि नवबौद्ध जे मत आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे वळलेलं होतं, ते विस्कळीत होईल का? अशा दोन्हीही शंका व्यक्त केल्या जात आहेत. पण महानगरपालिका जर ताब्यात ठेवायची असेल, भाजपला रोखायचं असेल, भाजपचा जड असलेलं पारडं लक्षात घेता ह्या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत विचार करून या दोन्ही बंधूंना विचार करावा लागेल. एकसंघतेची ताकद ही वेगळी असते आणि दोन ठाकरे बंधू एकसंघ झाले आणि आता पुलवामा हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर हा सुद्धा वोट बँकसाठी वापरला जाणारा मुद्दा आहे आणि भाजप ते सगळं करत असते. पण जे इंदिरा गांधीला जमलं ते मोदींना जमलं नाही. काश्मीर प्रश्नामध्ये अमेरिका मध्यस्थी करतो म्हणते आहे. ही सगळी मुद्दे घेऊन जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे गेली तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र वेगळं राहील का अशी शक्यता वाटते. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.